नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला मस्त असं जेवताना तोंडी लावायसाठी मिरचीची रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी बघा मी कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये मिरची टाकून घेऊयात. काय केलेलं आहे, लांबडी पोपटी कलरची मिरची घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये 3 ते 4 मिरच्या फक्त मी बघा ह्या तिखटवाल्या घेतलेल्या आहेत. पूर्ण जरी तुम्ही तिखट घेतल्या तरी चालतील आणि नुसत्या पोपटी घेतल्या तरी चालतील. आता ह्याच्यामध्ये काय करणार आहे, मी पाणी टाकून घेणार आहे. एवढं पाणी टाकायचं, जेवढं मिरच्या बुडतील तेवढंच पाणी टाकायचं आपलं, त्यापेक्षा जास्त पाणी टाकायचं नाही आहे. त्यात टाकायचं आपल्याला मीठ. हलवून घेते. गॅस आहे मीडियम. थोडंसं त्याच्यामध्ये तेल जरी टाकलं तरी चालेल. आणि ह्याच्यावर काय करणार आहे माहिती आहे का, एकदम पॅक झाकण ठेवणार आहे. मिरच्या आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. झाकण काढून घेऊया. आपल्या मिरच्या शिजलेल्या आहेत, बघायच्या शिजल्यात का हे बघ, पाणी आटून गेलं पूर्ण. गॅस बारीक केला. तर ह्या मिरच्या काय करते मी काढून घेते. मिरच्या मी काढून घेतलेल्या आहेत बघा. परत गॅसवर मी कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण एकदम थोडंसं तेल काढून घेऊया आणि गरम होऊन देऊया. तेल चांगलं बघा गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये छोटा अर्धा चमचा जिरं फक्त टाकायचं आपल्याला फोडणीमध्ये. जिरं चांगलं बघा भाजून घेऊया. जिरं चांगलं फुटलं गेलेलं आहे बघा, असा कलर आलेला आहे. त्याच्यामध्ये एक 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या मी अशा कुटून घेतलेल्या आहेत, कापून घेतल्यात म्हणजे बारीक. कुटून जरी घेतल्या तरी पण चालू शकते आणि कापून जरी घेतल्या तर चालेल. ह्या मी कापून घेतलेल्या आहेत. त्यात टाकणार आहे छोटा अर्धा चमचा हिंग पावडर. लसूण थोडा चांगला भाजून घेऊया पहिला. लसणाचा बघा कलर चेंज झालेला आहे, असा जास्त लाल भडक वगैरे पण करायचं नाही. मीडियम आकाराचे 2 कांदे घेतले, तसे पातळ कापून घेतले. गॅस आहे मीडियमच. आणि कांदा आपण हलकासा भाजून घेऊया. कांदा हलकासा भाजलेला आहे, त्याच्यामध्ये मीठ काढून घेऊया आपण थोडंसं. मिरचीत पण आपण मीठ टाकलं होतं, लक्षात ठेवायचं हे. आता ह्याला एक 2 मिनटं मी परतून घेते. कांदा बघा भाजलेला आहे, आपल्याला एकदम लाल भडक असा करायचा नाही आहे. त्याच्यामध्ये टाकायची आपल्याला थोडीशी हळद आणि मिक्स करून घेऊया. हळद टाकल्यानंतर बघा 1 मिनिटभर फक्त मी चांगलं परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये ह्या मिरच्या टाकायच्या. 100 ग्रॅम मिरच्या आहेत बरं का ह्या. आणि म्हणजे 2 ते 3 फक्त तिखटवाले आहेत त्यात, बाकी सगळ्या तर अशाच आहेत. आपण शिजवताना मीठ टाकलं होतं, मिरच्या शिजवताना, कांदा पण परतताना मीठ टाकलेलं आहे, तर चव बघून मीठ टाकायचं. मस्त असं बघा मिक्स केलेलं आहे. गॅस थोडासा आता काय करते बारीक करते आणि त्याच्यामध्ये आपण टाकूया शेंगदाण्याचं कुठे सपाट पळी घेतलेला आहे, शेंगदाणे भाजून कुटून घेतलेले आहेत. आणि एक 2 ते 3 मिनटं आपण चांगल्याला परतून घेऊया. 2 ते 3 मिनटं बघा मस्त असं मी परतून घेतलेलं आहे. हे जेवताना ताटाला लावायसाठी खूप चविष्ट असं काय होतं माहिती आहे का, थंडीच्या दिवसामध्ये ना काहीतरी असं वेगळं खावं वाटतं. तर अशा पद्धतीत एकदा तुम्ही जरूर करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.